बघू अजून किती जण येते आज लाईव्हला. झालाय आज एक तास लेट झाला, एक तास. मला वाटत नाही कोणी येईल म्हणून लाईव्ह, तरी बघू प्रयास. ते उशीर ह्याच्यामुळे झाला की ते पंढरपूरमधनं बाहेर लोक आलती ना, ते त्यांच्या नादातच त्यांना हॉटेलवर नेलं जेवायला, मग तिथंच गेलो त्यांच्या संग. त्यामुळे इकडं वेळ. अरे आले आले, एक जण आले, एक जण आले.
आवाज कम कर.
या भावांनो या. हॅलो हाय हाय भावांनो, हाय या. गणा भाऊ या, भाऊ या, या लाईव्हला या भावांनो. हाय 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 समजायला हाय. आम्ही बघा किती जण आली
किती आले?
इथं खाली.
एक, दोन, तीन, चार, पाच.
या भावांनो या लाईव्हला या.
ते
इथनं इथला प्रश्न मराठीत टाकाय मराठीत. हर हर महादेव भाऊ, हर हर महादेव गणा भाऊ, धन्यवाद भाऊ आल्याबद्दल लाईव्हला. पहिल्यांदा लाईव्ह करतोय बरं का युट्यूबला आपण, युट्यूबला पहिल्यांदा लाईव्ह करतोय. काय आहे ते
रुक रुक रुक।
पैसे किती होते?
पैसे?
उधर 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 बताएगा होने के बाद.
अच्छा अच्छा, असं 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 आहे काय हे तर व्ह्यूज कळते काय.
किती होते? लय मागं पडला पहिले असलं करायला.
मी लय मागं पडलोय. मग अकरा जण आलती भाऊन लाईव्हला, ती युट्यूबला. आता इथनं पुढे युट्यूबलाच रोज येतो गडे. मग
मग ते
इथनं पुढे युट्यूबला लाईव्ह आलं पाहिजे. हाय हाय हाय, धन्यवाद धन्यवाद आले आल्याबद्दल. मराठीत फक्त कमेंट टाका सर्वजण आले म्हणले होता. आता जेवायला गेलो तू आपल्या पंढरपूर मधले भाऊ लोक आलते. भाऊ जीव नाही आपल्याला आसाममध्ये येऊन भेटते ती. आसाममध्ये अं, दिसत नाही नीट. जेवण झालं का भावा? जेवण झालंय माझं. आसाममध्ये येऊन भेटली भावांनो आपल्याला महाराष्ट्रातली माणसं. जोक नाही. युट्यूबला व्हिडिओ आपल्या इंस्टा व्हिडिओ टाकला त्यामुळं मला माहिती अडकते लाईव्ह, हमखास लाईव्ह अडकली माझी.
चल चलो.
बघा बरं एखादी तुमच्यात लाईव्ह अडक लाईव्ह अडकली का?
तुम्हारा नेट चल रहा है?
हम्म.
मेरे से थोड़ा कनेक्ट करो, तुम अपना बंद करो.
कट नहीं कर रहा मैं. हम्म.
अपना नेट बंद करो, फिर आएगा.
हाँ कर दो तुम पे चालू करो. ओप्पो या
तू बंद कर, तीन तीन कनेक्ट है, नहीं चलेगा, फायदा क्या? किसी एक में बंद करना.
इसमें अपलोड करणार आहे.
ए ओप्पो है ना?
उसमें बंद कर, तेरे वाले में.
अरे मी काय बोल रहा दोन थांबा एक मिनिट. हाय हाय समद्यांना हाय भावांनो, समद्यांना हाय. कुठला आहे? ओप्पोच आहे ना? ओप्पो आहे का ॲपल आहे?
One plus.
One plus हीच आहे का?
हम्म.
हाँ बराबर.
ठीक आहे चला या भावांनो या समजून. हाय हाय हॅलो गणा भाऊ, काय करताय? काय नाही, जेवण झालं, या बसलो टेंटमध्ये आहे. आता सध्या कुठे आहे? आसाममध्ये आहे. आसाममध्ये आसाममध्ये उशीर झाला लाईव्हला याला, माफ करा मनापासून सर्व सर्वजणांना मला. आता उशीर झाल्यावर काय करता? एम एच तेरा, एम एच पंचेचाळीस. गुलाबाचं फुल कोणी पाठवली मला? <laughs> कोल्हापूरवाला कुठे आहे? कोल्हापूर माझ्या साईडलाच बसलाय इकडे.
<laughs> आहे की.
<laughs> माणूस आहे का बॅग असलं? माझे फॉलोअर भाऊ आजारी पडतील बघून बाबा असले तोंड.
नाही रे.
त्यांना चेष्टा करायची सवय लय. काय टाकली इंग्रजीत कमेंटी
कुठले?
खाल्ली?
अरे भाऊ, माझं नाव घे ना.
काय नाव आहे?
ओम श्रीराम.
ओम श्रीराम भाऊ, जेवण झालं का भाऊ? मला सांग कमेंट करून लवकर. जेवण झालं का? जेवण कर रे बाबा, उपाशी काय झोप नको बाबा. जेवण झाले का भाऊ? भाऊ जेवण झालं, तुम्हाला फोन करणार होतो मी आज, पण नाही फोन केला कारण की काम लय होतं त्यामुळं. उद्या करतो फोन तुम्हाला. थोडं मेडिकल विषयी बोलायचं जरा थोडं तुम्हाला बोलायचं आहे, त्यामुळं म्हणलं गणेश भाऊ जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. हाय रे भाऊ हाय. काय पॅन्टमध्ये थंडी वाजते का?
आहे काय
पॅन्टमध्ये थंडी नाही वाजत, पण
टेंट में?
टेंट टेंटमध्ये का पॅन्ट नाही, पॅन्ट आहे, पॅन्ट आहे, पॅन्ट लिहिलं हे कोण?
कट कुठं आहे? पॅन्ट मध्ये थंडी असते का?
पॅन्टमध्ये थंडी वाजते की? थंडी वाजते की? लई थंडी वाजते. जय शिवराय, जय शिवराय. ओके भाऊ, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. हम्म. काय आलं ही कमेंट? सांगली कधी येणार आहे? येतोय सांगलीत लवकरच, काही अडचण नाही. येतो सांगलीत लवकरच येतो या. दोन महिने फक्त, दोन महिने दम काढा. जय महाराष्ट्र. लाईव्हला लाईक करा की, लाईव्हला लाईक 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 करा, फॉलो करा, कारण की यूट्यूबवर पहिल्यांदा आलोय ना, लय माहित नाही आपल्या ह्यातली. हे काय बोल रहा है?
भाऊ, नाव घे ना.
काय ना भाई?
Kids network.
Skid networks भाऊ, भाऊ स्किड नेटवर्क भाऊ, स्किड नेटवर्क.
किड किड्स.
अरे
किड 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 बच्चा
हा, किड्स, बच्चा बच्चा किड्स.
बच्चा नहीं.
हा, बच्चा नेटवर्क.
बच्चा स्किड भावा, खरंच बरं का मानलं तुला, लय कमेंट केली तू आम्हाला.
बच्चा नेटवर्क.
स्किड नेटवर्क ना, खीर का खीर?
किड किड्स.
खीर.
Kids kids.
Sooryavansham का खेल.
तिसरी मानले जेवण झालं माझं काम. अरे भाऊ माझं नाव घे. ओम भाऊ, सल्यूट आहे भाऊ तुला. कोल्हापूरचा काय करतोय? कोल्हापूरचा बसलोय पडेल जरा काम आहे त्यांचं चालू. काय मिशा एक नंबर आहे भाऊ, धन्यवाद. महाराष्ट्राच्या माणसाचा फक्त एकच मान, मिशावर ताव. मोठं मोठं डोळ केलं मिशावर हितावर.
गोलीगत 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 बुक्की टिंगुल.
गणा भाऊ, अरे भाऊ चेष्टा केली पाहिजे र, कधी नाही काही चेष्टा पाहिजे थोडीफार. काय सांगा बरं, चेष्टा केली पाहिजे, जीवनात हसून राहिलं पाहिजे ना. हॅलो हाय हाय समजायला हाय. जय श्रीराम, जय शिवराय भावांनो. लायब्ररी चालते ना, आवाज बरा येतो ना मला सांगा बरं कमेंट करून.
हम्म? कोल्हापूर भाऊ दाखव. हा
कोण आहे? सचिन निर्मल आला कुठे आहे?
काय म्हणतोय? हा
कोल्हापूर भाऊ दाखवा. अमोल साहेब नमस्कार. नमस्कार नमस्कार भाऊ, नमस्कार. आम्हाला आठवण केल्याबद्दल नमस्कार.
<laughs> भाऊ बरोबर मी पण लागलो जरा थोडी अडचण करायला. <laughs> मान नाही पण गुण लागलाय मला. काय झालंय?
इथे जमलेल्या माझ्या बांधवांनो,
थांबा थांबा. दोन हजार फॉलोअर्स असल्यापासून व्हिडिओ पा बघतोय. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. अरे भाऊ भीती नाही का वाटत? नाही रे, भीती नाही वाटत. भीती भारी भावा, धन्यवाद. एक नंबर लाईव्ह चालू आहे. धन्यवाद धन्यवाद. दोन हजार फॉलोअर्स धन्यवाद. जाऊ भाऊ, आला कुंभाला लय माझ्यापासून जाऊ. दोन हजार फॉलोअर्स असल्यापासून व्हिडिओ बघतोय. धन्यवाद, मनापासून आभारी आहे मी सर्वांचा तुमचा. असंच प्रेम राहून द्या आणि लवकरात लवकर एक लाख फॉलोअर मला कंप्लीट करून द्या आणि लवकरात लवकर सिल्वर प्ले बटन तुम्हाला मला दाखवायचंय.
या.
ओए, बोलो लाइक करने के लिए तुम्हारा फायदा होगा.
खतरनाक ढेकर आली हा.
पंढरपूरच्या भाऊ
लाईक लाईक करा, like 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 करा लवकर. तुम्ही आधी लाईक बटन दाबा भावांनो, त्याशिवाय तो तुम्हाला दिसतंय लाईक वाढलेलं. बघू द्या बरं लवकरात लवकर मला लाईव्ह बघू द्या किती बटन.
कौन कौन लाइक करेगा सबका पता चलेगा.
एक नंबर कोल्हापूर भाऊ, एक नो भाऊ. अरे भाऊ बाई,
एक नंबर कोल्हापूरकर, एक ना भाव.
तुम एक करोड होतील फॉलोअर्स.
अरे भाऊ
मनापासून आभारी नुसतं म्हणल्याबद्दल. हो नंतर काय नाही ते म्हणल्याबद्दल धन्यवाद. काय माहिती का होते ती. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. ला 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 ला. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले शिवाय. कोल्हापूरचा भाऊ आज टेन्शन मध्ये आहे. मी नेपाळमधून बोलत आहे. तुम्ही आल्यावर त्या जागी असून. बर थांबा थांबा, ही काय आलंय काय आलंय? टाक. आज काय व्हिडिओ टाकला नाही यार, वाट बघतो भाऊ. मनापासून मार्क मनापासून. उद्या नऊ वाजता व्हिडिओ टाकतो. उद्या नऊ वाजता नक्कीच बघा. उद्या नऊ वाजता टाकतो. व्हिडिओला नेटवर्क नसल्यामुळे व्हिडिओ टाकला नाही, पण उद्या टाकतोय. उद्या वाट बघताय मला माहिती रे भावांनो, तुम्ही वाट बघता आपल्या व्हिडिओची. लाभ येऊ पब्लिक सबन्यांना. उद्या टाकतो नऊ वाजता व्हिडिओ बघा. अरे भाऊ दररोज बघत होतो पण काही कारणास्तव इंस्टा बंद करावं लागलं. भाऊ कशामुळं? माझी मुलगी फॅन आहे तुमची, सगळ्यांची. भाऊ धन्यवाद, मनापासून धन्यवाद, धन्यवाद, आभारी बरं का. बाळा उशिरा झाला लाईव्हला, उशीर झाला, उशीर झाला कारण की वेळच तशी आली माझ्यावर ना.
आईफोन दे.
आपलं पंढरपूरमधलं दोन भाऊ होतं, ते आपलं भेटायला आलं ना, त्यामुळं. दुकानदारी सचिन कदम बर. सकाळी दहा काय सकाळपासून दहा वेळा यूट्यूब उघडून बघितले भाऊ जिगर. भाऊ माफ कर रे, माफ कर भाऊ, उद्याला टाकतो नक्की. हा. काळजी घ्या गणेश भाऊ, हो काळजी घेतो. आमचे बीडमधले भाऊ. हे काय नाव आहे खाल्लं ह्या आयडीचं?
थोरात सुनील.
थोरात सुनील ही I D दिसते ना भाऊ. नो, ह्यांचा सगळा खर्च असतो आपल्या मेडिकललाही. ही आपला मेडिकलचाही खर्च समजा करते काय असेल तर.
सुनो,
काय रुक ना.
तर आता उद्या त्याला माझी टूप छापणार नाही चेहऱ्याची, तर भाऊला उद्या त्याला फोन करणार नाही, भाऊ मला पैसे पाठवा नाहीतर मला टूप घ्यायची या. भाऊ लगेच पाठवते, काय म्हणत नाही तर.
अपलोड कर रहे हैं
गणेश भाऊ घ्या म्हणतात काय घ्यायचे ते. भाऊला एक नंबर तर. गणेश भाऊ तुम्हाला उद्या मला काही विचारायचं आहे मेडिकल विषयी, तर जो काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल तो उद्यापर्यंत ठीक होईल. धन्यवाद. <laughs> कोण आहे? भावांनो सांगायचं एकच आहे फक्त आमचे काय काय गणेश भाऊ तुम्हाला उद्या मला काही विचारायचं असेल तर मेडिकल विषयी काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर तो उद्यापर्यंत ठीक होईल. धन्यवाद भाऊ. आणि जय महाराष्ट्र दादा. दाढी केली वाढली भाऊ. कुठं वाढली तेव्हा? काहीच नाही वाढली, हा एवढीच आहे अजून, दाढी नाही वाढली. माझं डोळं लय भारी काय, मला लय जण म्हणते डोळं लय भारी, डोळं लय भारी काय माझं. गणेश भाऊ तुमचं डोळं लय भारी म्हणते ते. <laughs>
ये स्टोरी लगा दे भाई, कम से कम ये तो चल जाए.
काय म्हणतो भावांनो?
गणेश बाबू
खूप खूप छान काम करतो, धन्यवाद. माझी मुलगी पाच वर्षाची आहे, रोज वाट बघते व्हिडिओची सायकलवाल्या काकाची. ए धन्यवाद. चिमुकलीला मा मुलीला माझ्याकडं मुआ. एक प्यारची पप्पी जप्पी.
झप्पी.
<laughs> दादा मिशी पहाय एकदा, दादा मिशी पहाय एकदा म्हणजे दादा सारखा मदत करण्याचा रुद्राक्ष दे नाही आता तुम्ही. गणेश भाऊ, यूट्यूब वरून किती पैसे मिळतात? अजून नाही तर पैसे चालू झाले आपल्याला. माझे भाऊ मोठे आहेत, मी ही कोल्हापूरचा आहे. बर, हर हर महादेव भाऊ. माहूरगडला येशील तर नक्कीच भेटू, नक्कीच भेटू. हसायले बघून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण. अरे भाऊ, पवन भाऊ लाईव्ह आलाय आता. भाऊ तुम्हाला मी इंदापूर. बर, मी टेंभुर्णी, इंदापूर टेंभुर्णी भाऊ भाऊ. एम एच पंचेचाळीस, एम एच बेचाळीस. हर हर महादेव. काय संगीत लावलंय ते बाबा. आणि आजकाल ते ट्रेंड चाललं रे एका गाण्याचं, मला काय समजत नाही. एकामेकाला धडत येते, परत अशी कंबर हलवत नसते त्या. काय समजत नाही ते काय लावलंय गाणं काय. जय महाराष्ट्र बाबा, जय महाराष्ट्र. दादा शिर्डीला कधी येणार आहे तू? लवकरच. बनकर पाहुणे तुमची कुठलं बनकर? पवन जाधव आता लाईव्ह. बर बर, असू पवन. आम्ही बेळगावकर. बर भाऊ, शिस्त जावा, शिस्त जावा. होय भाऊ, शिस्त जातो, काय अडचण नाही. तुम्हा सर्वांचा सपोर्ट आहेच की यार आपल्या भावांनो. काय म्हणताय? आत्ता कुठे आहे दादा? दादा तुमचा आता सध्याला का आसाममध्ये, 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 आसाममध्ये तुमचा दादा आहे सध्याला आता. मी पंढरपूर. बर. आपण तीन दोन तीन दिवसांनी आपण गुवाहाटीच्या वरल्या साईडला ना भावांनो आपण जातोय आता वांगला. इथं पूर्ण बर्फ आहे, तुम्हाला नक्कीच बर्फाचा व्हिडिओ मी दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार. आणि जेवढं होता होईल एवढा मस्त फुल एन्जॉय करू आपण तिकडं मस्त मध्ये, काय अडचण नाही. तर कोणाचा काय प्रश्न असेल तर मला विचारा, उत्तर देतो मी दनादन दनादन, काय अडचण नाही. आसाममध्ये आता हा आम्ही नाशिककर. बरं, नाशिकमधून बघते यूट्यूबला आपल्याला. हर हर महादेव. मी इंदापूरचे बनकर. इंदापूरमध्ये बनकर कुठं आहे ते? इंदापूरमध्ये बनकर ते मला नव्हतं माहिती इकडे. हॅलो हाय दादा, माझी दिशा हा तुमच्या बरोबर झाली. काय काय माझी नाही नाही माझी दिशा हा तुमच्या बरोबर झाली आहे म्हणजे काय समजा ना मला.
दशा असं.
काय आसाममध्ये कुठे दादा तू? आज अशी का आसाममध्ये? मी आता श्रीरामपूरमध्ये या. काय ही तू का कोणाला विचारून गेला काय कधी बघा भीक मागतो पैशाची, फुट काय फुकट खातो, थांबा, फुकट खातो लोकांच्या घरी आणि पैसे मागतो. भाऊ तुम्हाला लय पैसे मागित होतं, काय तुम्हाला सांगायचं, तुम्ही लय दिलं वर राहो, तुम्ही लय पैसे दिला, काय म्हणता ह्या असल्या माणसांना तुम्ही काय म्हणू शकता?
कोण आहे?
हाय एक जण हाय ते वाईट कमेंट करते.
असं काय करू नका रे भावानो. एक तर एवढं आम्ही करायला लागलोय, आम्हाला ते ते का पैसे वाचवायचं म्हणून नाही, आम्ही तुम्हाला या जरी एक गोष्ट दाखवायला की माणूस की काय भावानो, पैसे मागणं हे मागणं ते काय शेवटी करायचं असतं तर माप धंदा केला असता, तर असं काय हे नाही.
आणि हे बी सांगतो मी, एक जर व्हिडिओ सोडला ना तर मी लाखो रुपये कमवू शकतो, पण मला तुमचं घर बरबाद नाही ती करायची, त्यामुळे मी सोडत नाही. हे बी लक्षात राहून द्या, दुसऱ्यांना ऍड करत नाही मी. हा मला पैसा कमवायचा म्हणजे मी लय पैसे कमवू शकतो, पण मी कमवत नाही कारण मला तुम्हाला सर्वांची काळजी, ही बी लक्षात राहून द्या. नाहीतर पैसा कमवायला मी लय पैसा कमवू शकतो या. आता ह्याच्यावर विचार करायचा असतो जरा थोडाफार की कारण भाऊ कशामुळे भीक मागतो ती, आणि तुम्हाला पैसे कशामुळे मागतो मी सांगू का? कारण की मला असं वाटतं की बाबा माझ्या इन्स्टा फॅमिली माणसांची घर नाही ती जळली पाहिजे बाबा. मी माझ्या एवढा विश्वास आहे तर एवढा विश्वास सोडून नाही ना मी देणार, कारण की बाबा आज मला कितीतरी लाखामध्ये माणसं हजारामध्ये बघते ती, आणि मी जर तुम्हाला म्हणलं की बाबा नो ह्या लिंकवर टॅप करा आणि जावा आणि गेम खेळा, तर मला प्रमोशनचं मला मग भरपूर पैसे मिळते, पण नाही ना मला ते करायचं जेणेकरून माझ्यावर विश्वास सोडेल असं नाही ना मला करायचं. काय माझ्या मुलीचं नाव घ्या,
अक्षरा.
अक्षरा तुमची मोठी फॅन आहे. अक्षरा जेवण झालं का मस्त मधी? जेवण बिवण करत जा रे बाबा, तब्येतीची काळजी घ्या जा.
मुलगी आहे.
ती सांगतोय ना मुलगी या.
मुलगी आहे.
<laughs>